नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे अयोध्येमध्ये राम मंदिराच्या अनुषंगानं कुठल्या कुठल्या नवीन गोष्टी घडतायत याच्याबद्दलची. तसंच काल ज्या पद्धतीनं टीका करण्यात आली आणि आज एक नवीन अपडेट सुद्धा समोर आलेली आहे त्याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे अर्थातच काल ज्याची दिवसभर चर्चा होती ते म्हणजे ठाकरेंनी जनता न्यायालयात उपस्थित केलेले मुद्दे आणि त्याचबरोबर राहुल नार्वेकरांनी लगेचच घेतलेल्या पत्रकार परिषदेतनं ज्या पद्धतीनं टीका केली होती त्याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे अमित शहांनी एक प्रकारे टार्गेट जे आहे ते दिलेलं आहे प्रत्येकाला आणि महत्त्वाचं म्हणजे थेट मेसेज दिलेला आहे भाजप पक्षातल्या पदाधिकारी आणि नेत्यांना, त्याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे Prakash Ambedkar आणि राहुल गांधी आता एकत्र येणार का, त्यांच्यामधली जवळीक वाढते आहे का याबद्दलची. आणि त्या पुढे बातमी आहे मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या थंडीच्या संदर्भातली. तर सगळ्यात आधी आपण राम मंदिर सोहळ्याच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते जाणून घेणार आहोत. मागच्या काही दिवसापासून सातत्यानं राम मंदिर सोहळ्याची वेगवेगळ्या अर्थानं चर्चा होते आहे. एकतर राम मंदिराचा जो ढाचा आहे किंवा राम मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्याबद्दलची चर्चा सध्या सुरू आहे. महत्त्वाचं येते म्हणजे की राम मंदिर सोहळ्याच्या आधी तब्बल 23 दिवस विशेषत्वानं काही काम करण्यात आलेलं आहे. साधारण 23 डिसेंबर ते 16 जानेवारीपर्यंत प्रवेशद्वाराच्या संदर्भातलं जे काम आहे ते करण्यात आलं होतं. अगदी बारीक बारीक काम आहे, म्हणजे नक्षीकाम जिथं राहिलं होतं ते पूर्ण करण्यात आलेलं आहे. खरं तर याच्या आधी शंकराचार्यांनी आक्षेप घेतला होता ते म्हणजे की अशा पद्धतीनं अर्धवट काम असलेल्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा करणं हे काही योग्य नाही, अशा संदर्भात त्यांनी आपण या राम मंदिर सोहळ्याला जाणार नसल्याचं म्हटलं होतं. पण त्या दृष्टीनं सुद्धा राम मंदिरामध्ये राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होण्याच्या आधी हे काम जे महत्त्वाचं काम आहे गर्भगृहातलं ते पूर्ण केलं जाईल असं म्हणण्यात येत होतं. आणि अशा पद्धतीनं तब्बल 23 दिवस या सगळ्या संदर्भातलं काम काल रात्रीपर्यंत पूर्ण करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. आजच्या दिवशीची महत्त्वाची गोष्ट काय असणार आहे तिथं अयोध्येमध्ये, तर रामप्रतिष्ठा, राममूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा आहे ती 22 जानेवारीला होणार असली तरी सुद्धा आज राममूर्तीचा प्रवेश जो आहे तो आजच्या दिवशी करण्यात येणार आहे. म्हणजे आज गाभाऱ्यामध्ये राममूर्ती जी आहे ती ठेवण्यात येणार आहे. हा एक विशिष्ट सोहळा असणार आहे. आजपासून पूजे आणि पूजा विधी ज्या आहेत त्या सुरू करण्यात येणार आहेत. या व्यतिरिक्त इतर काही पूजा ज्या आहेत त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. विशेषत्वानं प्रायश्चित्त आणि पर्णकुटी पूजा ज्या आहेत त्या सुरू करण्यात आल्या होत्या. आज सकाळपासूनच राम मंदिर सोहळ्याच्या अनुषंगानं वेगवेगळ्या हालचालींना वेग येतो आहे. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आज राममूर्ती जी आहे ती गर्भगृहात ठेवण्यात येणार आहे. त्यासाठीच्या पूजाविधींना ऑलरेडी प्रारंभ झालेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की राममूर्ती जी आहे ती आज तिथं गाभाऱ्यामध्ये विराजमान झाल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं पूजाविधी ज्या आहेत त्या पार पडतील. तसंच वेगवेगळ्या पद्धतीनं या पूजाविधींवर लक्ष सुद्धा ठेवण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे आजपासून पुढचे काही दिवस सतत पूजाविधी या मंदिरामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये होणार असल्याची माहिती समोर येते आहे.
आज या मूर्तीचं आगमन झाल्यानंतर खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये भाविकांमध्ये विशेष उत्सुकता आहे किंवा भाविकांना या राममूर्ती पाहण्यासाठीची विशेष उत्सुकता असली तरी सुद्धा गाभाऱ्यामध्ये कुणालाही प्रवेश देण्यात येणार नाहीये. काल राहुल गांधींनी एक टीका केली होती, ती म्हणजे की राम मंदिराचा हा जो सोहळा आहे तो RSSचा, भाजपचा सोहळा आहे आणि म्हणून आम्ही या सोहळ्याला जाणार नाही आहोत. खरं तर याच्या आधीच काँग्रेसच्या नेत्यांनी आपण या सोहळ्याला जाणार नसल्याचं जाहीर केलं होतं आणि कशा पद्धतीनं एका धार्मिक सोहळ्याचं, एका मंदिराच्या कार्यक्रमाचं राजकारण केलं जात आहे आणि त्याचबरोबर या सगळ्यामध्ये सरकार कसं इन्व्हॉल्व्ह आहे याच्यावरनं काँग्रेसच्या नेत्यांनी टीका केली होती. पण मात्र कोणाकोणाला निमंत्रण गेलेलं आहे याच्याबद्दलची चर्चा ही मागच्या काही दिवसांपासून रंगली होती. आता जर आपण पाहिलं तर शरद पवार यांना सुद्धा निमंत्रण गेल्याची माहिती समोर येते आहे आणि विशेषत्वानं शरद पवारांनी आज सकाळीच या सगळ्या संदर्भात एक पत्र समोर आलेलं आहे की आपण या राम मंदिराच्या कार्यक्रमाला जाणार की नाही, राम मंदिराच्या दर्शनाला जाणार की नाही हे या पत्रातनं आपण जाणून घेऊ शकतो. शरद पवारांनी आपल्या या पत्रामध्ये थेट काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. खरं तर शरद पवारांचं हे जे पत्र आहे त्यांनी स्वतःच्या लेटर पॅडवर लिहिलेलं आहे. राज्यसभेचे ते सदस्य आहेत आणि त्या लेटर पॅडवर त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की 22 जनवरी 2024 को अयोध्या में हो रहे प्राण प्रतिष्ठा समारोह का न्योता मिला है, इसके लिए मैं आभारी हूँ. मर्यादा पुरुषोत्तम श्री राम भारत ही नहीं विश्व भर में फैले करोड़ों भक्तों की श्रद्धा और आस्था के प्रतीक है. अयोध्या के समारोह को लेकर राम भक्तों में उत्सुकता और आतुरता है और वे भारी संख्या में वहां पहुंच रहे हैं. उनके माध्यम से इस ऐतिहासिक समारोह का आनंद मुझ तक पहुंचेगा. 22 जनवरी के समारोह के समापन के पश्चात श्री रामलला के दर्शन सहजता और आराम के साथ लिए जा सकेंगे. मेरा अयोध्या जाने का कार्यक्रम है, उस समय श्रद्धा के साथ श्री रामलला जी के दर्शन करूंगा. तब तक राम मंदिर का निर्माण भी पूर्ण हो चुका होगा. आपके स्नेहपूर्ण निमंत्रण के लिए मैं एक बार फिर हृदय से आभार व्यक्त करता हूं. समारोह की सफलता के लिए मेरी शुभकामनाएं स्वीकार करें. शरद पवारांनी हे पत्र लिहिलेलं आहे श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे महासचिव असलेल्या चंपतराय यांना. त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की आपण राम मंदिरामध्ये जाऊन रामाचं दर्शन घेऊ, राममूर्तीचं दर्शन घेऊ, पण त्यासाठी जेव्हा त्यांचा अयोध्येचा दौरा असेल तेव्हा ते जाणार आहेत. या दरम्यानच्या काळामध्ये मंदिर निर्मितीचं जे काम आहे ते सुद्धा पूर्ण झालेलं असेल आणि शांतीनं रामललाचं दर्शन घेता येईल असं शरद पवारांनी आपल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. खरं तर हे जर पत्र आपण पाहिलं तर सरळच लिहिलेलं पत्र आहे, अत्यंत सौम्य शब्दामध्ये लिहिलेलं हे पत्र आहे, विनम्रतापूर्वक लिहिलेलं हे पत्र आहे, पण त्यातनं एक राजकारण सुद्धा आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की मागच्या काही दिवसांपासून जी टीका करण्यात येते आहे, विशेषत्वानं शंकराचार्यांनी जो उल्लेख केला होता ते म्हणजे राम मंदिराचं जे पूर्ण बांधकाम आहे ते बांधकाम पूर्ण झालेलं नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं अशा मंदिरामध्ये रामप्रतिष्ठा करणं हे काही योग्य नाही, धर्माला धरून नाही.
कुठेतरी शरद पवारांनी याची सुद्धा आठवण करून दिलेली आहे की जेव्हा मी दर्शनाला जाईन तेव्हा राम मंदिराचं जे काम आहे ते पूर्ण झालेलं असेल. अर्थात पण विनम्रतापूर्वक त्यांनी या पत्रामध्ये सांगितलेलं आहे. आपण त्यांच्या शब्दांवरनं तसा अर्थ काढतो आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांनी हे निमंत्रण तर स्वीकार केलेलं आहे, पण या कार्यक्रम सोहळ्याला शरद पवार जाणार नाहीत हे देखील याच्यातनं सिद्ध होत आहे. ते त्यानंतर राम मंदिरामध्ये जाऊन राममूर्तीचं दर्शन घेतील ही सुद्धा गोष्ट स्पष्ट होते आहे. शरद पवार हे कायम घेतलेल्या निर्णयांसाठी ओळखले जातात. विशेषत्वानं थेट नकार देणं हे राजकीय दृष्ट्या सध्या तरी चुकीचं किंवा बॅकलॅश ठरणारं ठरू शकतं, एक प्रकारचा धक्का देणारं ठरू शकतं आणि भावना दुखावणारं ठरू शकतं, हे कुठेतरी शरद पवार जाणतात आणि म्हणूनच या सोहळ्यानंतर आपण दर्शन घेणार आहोत हे सांगायला सुद्धा ते विसरलेले नाहीयेत. अर्थात याच्या आधी धर्म आणि मंदिर प्रवेशावरनं ज्या पद्धतीनं शरद पवारांवर टीका करण्यात आली होती, कुठेतरी या टीकेच्या अनुषंगानं राम मंदिरावरनं ही टीका पुन्हा होऊ नये यासाठीचा जो फुल स्टॉप आहे तो या पत्रातनं शरद पवारांनी दिला आहे असं म्हणायला हरकत नाही. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूया. या बातमीच्या अनुषंगानं खरं तर काल तुम्ही बरीचशी चर्चा ही मुंबई तकवर ऐकलेली आहे. काही महत्त्वाचे मुद्दे, काही महत्त्वाचे पॉइंट्स आणि विशेषत्वानं ठाकरेंनी ज्या पद्धतीनं मुद्दे मांडले होते, जे पुरावे ठाकरेंकडनं देण्यात आले होते, अर्थात ठाकरेंनी मुद्दे मांडलेपेक्षा ठाकरेंच्या वकिलांनी जे मुद्दे मांडले होते, राहुल नार्वेकर यांनी 10 जानेवारीला जो शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिला होता त्या अनुषंगानं कशा पद्धतीनं या गोष्टी घडल्या आहेत आणि काय याच्या आधी ज्याच्यावरनं आक्षेप घेतला होता त्या अनुषंगानं कशा गोष्टी घडल्या होत्या, कशा पद्धतीनं निवडणुका झाल्या होत्या, थेट व्हिडिओ पुरावे देतच ठाकरेंनी हा सगळा जो मुद्दा आहे तो लोकांसमोर मांडलेला आहे, जनतेच्या न्यायालयासमोर मांडलेला आहे. जनता न्यायालय असंच त्याचं नाव देण्यात आलं होतं, महापत्रकार परिषद असं त्याला संबोधण्यात आलं होतं. मात्र जे ठाकरेंचे वकील आहेत या दोन वकिलांनी खरं तर काल महत्त्वाचे मुद्दे जे आहेत, कायदेशीर मुद्दे जे आहेत ते मांडले होते. या वकिलांच्या मुद्द्यावरनं कशा पद्धतीने इलेक्शन कमिशनमध्ये पुरावे सादर करण्यात आलेले आहेत आणि विशेष म्हणजे विधिमंडळ पक्षाच्या अनुषंगानं बहुमत ठरवत असताना काय विचार करायला हवा या सगळ्या संदर्भातले मुद्दे मांडण्यात आले होते. असीम सरोदे यांनी विधिमंडळाच्या अनुषंगानं जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मांडले होते की विधिमंडळातलं बहुमत म्हणजे पक्षाचं बहुमत असू शकत नाही, हा त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे जेव्हा शिवसेना पक्ष कोणाचा याच्याबद्दलचा निकाल देण्यात आलेला आहे त्याच्यावरनं हा उल्लेख हा असीम सरोदे यांनी केला होता. असीम सरोदे यांनी काल थेट त्यावेळचे राज्यपाल असलेल्या भगतसिंह कोश्यारी यांच्यावर सुद्धा टीका केली होती. त्याचबरोबर जर आपण पाहिलं असेल तर ठाकरेंकडनं महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करण्यात आले होते आणि त्याचबरोबर आव्हानही देण्यात आलं होतं. राहुल नार्वेकरांना आव्हान देत असताना, राहुल नार्वेकरांना वर टीका करत असताना उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना सुद्धा पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं. त्यांनी असं म्हटलं की तुम्ही राहुल नार्वेकरांना हटवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, हे मी आज इथून जाहीर करतो, अशा पद्धतीनं विधान हे उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. एकीकडे राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये दोन्ही गट म्हणजे एकनाथ शिंदे गट असतील किंवा उद्धव ठाकरे गट असतील, हे दोन्ही गट सुप्रीम ठाकरे सुप्रीम कोर्टात तर एकनाथ शिंदे हे हायकोर्टामध्ये गेलेले आहेत या निकालाच्या विरोधात. दुसरीकडे अशा पद्धतीनं पाठिंबा देण्याची भाषा ही उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. पण राहुल नार्वेकर यांच्या निकालावरनं आक्षेप घेत त्यांना हटवणार असाल तर मग आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो असं केलेलं विधान आहे. कुठेतरी आपण असं म्हणूयात की राहुल नार्वेकरांवरनं, राहुल नार्वेकरांच्या या निकालावरनं दोन्ही गटांचं एकवाक्यता असल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात दोन्ही गटांचे हेतू जे आहेत ते वेगवेगळे असले तरी सुद्धा निकालाच्या अनुषंगानं विरोध हा एक वाक्यता आपल्याला पाहायला मिळते आहे. यात काही महत्त्वाचे मुद्दे आपण सांगणार आहोत. वर्तमानपत्रात छापून आलेल्या कुठल्या गोष्टींना फोकस करण्यात आलेला आहे ते सांगणार आहोत, कारण काल या सगळ्या मुद्द्यांचे बद्दलचं जे तुम्ही विश्लेषण आहे ते ऐकलेलं आहे आणि त्याचबरोबर ती पत्रकार परिषद मुंबईत जी काही जनता न्यायालयामध्ये काही पुरावे जे ठाकरे गटाकडनं सादर करण्यात आले होते त्या सगळ्या संदर्भातलं लाईव्ह जे आहे ते मुंबई तकच्या युट्यूबवर पाहता येणार आहे. तर आता थेट जनतेच्या न्यायालयात आलो, तेच ठरवतील शिवसेना नेमकी कोणाची. महापत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे बरसले, विधानसभा निवडणुका घेण्याचं दिलं आव्हान. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला होता त्याला छेद देत किंवा त्याच्या चौकटी मोडून राहुल नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे असा आरोप हा ठाकरे गटानं याआधीही केला होता. काल तो पुन्हा करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयामध्ये वकील असलेले रोहित शर्मा यांनी ठाकरेंचे हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मांडले होते. तसंच उद्धव ठाकरेंनी सुद्धा जनतेसमोर दोन सवाल केले आहेत, त्याच्या अनुषंगाने इथं उल्लेख केलेला आहे. आयोगाला हे मान्य आहे का असं विचारत 2022 मध्ये भाजपाध्यक्ष JP Nadda म्हणाले होते की या देशात फक्त एकच पक्ष राहणार, तो म्हणजे भाजपा. हीच या कटाची सुरुवात होती. ईडी, सीबीआय, लवाद हे सगळे एकत्र आले. शिवसेना राष्ट्रवादी संपवायचा प्रयत्न केला. निवडणूक आयोगाला हे मान्य आहे का असा सवाल इलेक्शन कमिशनला विचारलेला आहे. एकंदरीतच ठाकरेंनी आपल्या या भाषणामध्ये इलेक्शन कमिशनवर सुद्धा जोरदार टीका केलेली आहे. कशा पद्धतीनं इलेक्शन कमिशन सुद्धा दबावाखाली काम करत आहे असा त्यांनी थेट थेट आरोपच केलेला आहे. आयोगावर सुद्धा केस करायला हवी हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा ते म्हटल्यात. निवडणूक आयोगावर एक केस करायला पाहिजे. 19,41,000 शपथपत्र शिवसैनिकांनी दिली, मग सरकारने गाद्या पुरवल्या नाहीत म्हणून निवडणूक आयोग त्यांना गाद्या समजून झोपवलंय का असा सवालही ठाकरेंनी यामध्ये केलेला आहे. याच्या बरोबरच जनताच देईल निर्णय असं सकाळनं हेडिंग केलेलं आहे. उद्धव ठाकरेंचं खुलं आव्हान, निकालावर आक्रमक भाष्य. वकिलांनी मांडलेले मुद्दे आणि ठाकरेंनी मांडलेले मुद्दे याच असे दोन गोष्टी इथं मांडलेल्या आहेत. वकिलांचे ज्या मुद्दे आहेत त्याच्यामध्ये अर्थात विधिमंडळातलं बहुमत, इलेक्शन कमिशनकडे दिले गेलेले पुरावे, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय या सगळ्यांचा आधार घेत वकिलांनी राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाची काल चिरफाड केली होती. तर उद्धव ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयावर आमचा पूर्ण विश्वास आहे, लोकशाही जनता सर्वोच्च म्हणून जनतेच्या न्यायालयात आम्ही आलेलो आहोत केलेलं विधान. निकाल मान्य असेल तर आणा अध्यक्षांवर अविश्वास, आम्ही पाठिंबा देऊ हे केलेलं विधान. लोकशाहीत हत्यारं जन्म घेत आहेत आणि तिला महाशक्तीची साथ आहे अशी भाजपवर केलेली टीका. महाराष्ट्राची माती अशा प्रवृत्तीनं गाडून टाकते, संपवते. शिवसेनेमध्ये फूट पाडणे हा भाजपच्या राजकीय कटाचा भाग, या मुद्द्यांना इथं हायलाईट केलेला आहे.
तर दुसरीकडे महाराष्ट्र टाइम्समध्ये राजकीय सवाल जवाब असं केलेलं आहे. अर्थात दोन ज्या महत्त्वाच्या काल घटना होत्या त्याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. लोकसभा निवडणुकीत पाठिंबा का मागितला असा सवाल केलेला आहे. मी जर पक्षप्रमुख नव्हतो तर मग लोकसभा निवडणुकीसाठी बोलणी करण्यासाठी Amit Shah माझ्याकडे कशासाठी आले होते? मी जर पक्षप्रमुख नव्हतो तर इलेक्शन कमिशनने आम्ही दिलेले, माझ्या सहीने गेलेले किंवा आमच्याकडनं गेलेले AB form आहेत ते कसे काय स्वीकारले? मी जर पक्षप्रमुख नव्हतो तर मग इलेक्शन कमिशनने आमच्याकडनं गेलेल्या गोष्टी कशा काय स्वीकारल्या? अशा संदर्भातले प्रश्न हे उद्धव ठाकरेंनी उपस्थित केले. इलेक्शन कमिशनच्या जो निकाल आहे त्याच्यावर टीका करत असताना आणि त्याचबरोबर विधानसभा अध्यक्षांकडे जी काही घटना दिली गेलेली आहे त्याच्या अनुषंगाने आक्षेप घेत असताना ठाकरेंनी हे महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. विशेषत्वानं पक्षप्रमुख या अनुषंगानं सुद्धा त्यांनी या जे काही आर्ग्युमेंट झालं होतं आणि जे राहुल नार्वेकरांनी उल्लेख केला होता त्याला खोडण्याचा प्रयत्न हा ठाकरेंनी केला होता. तर दुसरीकडे राहुल नार्वेकरांची जी पत्रकार परिषद झाली होती, म्हणजे ठाकरेंच्या या जनता न्यायालयाच्या नंतर त्यांनी पुरावे सादर केल्यानंतर जे राहुल नार्वेकरांनी पत्रकार परिषद घेतली होती त्याचा उल्लेख केलेला आहे. पक्षाच्या घटना दुरुस्तीचा उल्लेखही नाही असं म्हटलेलं आहे. आपल्याकडे ही घटना दुरुस्ती केलेली जी घटना आहे ती पाठवली गेली नाहीये असं राहुल नार्वेकरांनी म्हटलं. अपात्रता निकाल देताना राजकीय पक्ष कोणता हे ठरवणं भाग होतं, त्यासाठीच्या निकषांचा विचार करायला हवा होता असं म्हणत राहुल नार्वेकरांनी पक्ष कोणाचा याबद्दलचा आपण निर्णय घेतल्याचं सांगितलं. आणि तसंच कशा पद्धतीनं या सगळ्यामध्ये आपण सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाच्या चौकटीत राहून हा निर्णय घेतलेला आहे ही सुद्धा गोष्ट राहुल नार्वेकरांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये अधोरेखित केलेली आहे. दरम्यान आता जनतेच्या न्यायालयात लढाई, उद्धव ठाकरे यांची घोषणा, भाजप मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. ठाकरेंनी केलेले सवाल इथं म्हटलेले आहेत आणि जे राहुल नार्वेकरांनी म्हटलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या चौकटीतच राहून निर्णय दिलेला आहे त्याला इथं स्थान दिलेलं आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की सामनामध्ये सुद्धा या सगळ्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे, पण या सगळ्याचा उल्लेख करत असताना जनतेच्या न्यायालयात राहुल नार्वेकर यांच्या निकालाचं पोस्टमॉर्टेम असं म्हटलेलं आहे. कायदे तज्ज्ञांनी केली चिरफाड आणि उडवल्या ठिकऱ्या, म्हणजे दोन वकिलांनी जी काही बाजू मांडली होती, जे काही पुरावे सादर केले होते त्याचे कायदेशीर अर्थ सांगितले होते आणि राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालाच्या अनुषंगानं असलेल्या पुराव्यांची जी गोष्ट आहे ती स्पष्ट केली होती किंवा समोर ठेवली होती लोकांच्या, याच्या अनुषंगानं हे पोस्टमार्टम असा उल्लेख करण्यात आलेला आहे. अनिल परब यांनी जे म्हटलं होतं त्याच्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा इथं म्हटलेला आहे ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या चौकटीत निर्णय घ्यायला हवा होता, पण तो तसा निर्णय घेतला गेला नाही. तसंच असीम सरोदे यांच्या शिंदेसोबत 2/3 आमदार पळाले नाहीत, ते अपात्रच ठरतात, त्यांना कायद्याचं संरक्षण नाही, हा असीम सरोदे यांचा मुद्दा हायलाईट केलेला आहे. आणि रोहित शर्मा यांचा हा मुद्दा हायलाईट केला आहे ते म्हणजे की नार्वेकरांनी विधिमंडळ पक्षालाच मूळ पक्ष मानलाय, मग विधानसभेची मुदत संपल्यावर काय करणार? म्हणजे विधिमंडळ पक्षाची जी मुदत असते ती विधानसभेची ती नेक्स्ट निवडणुकीच्या काळाच्या आधी ती जी टर्म आहे ती संपते त्या आमदारांची किंवा त्या विधिमंडळ पक्षाची, त्याचा उल्लेख करत कुठेतरी विधिमंडळाच्या किंवा आपण असं म्हणूयात की विधानसभेचा विधिमंडळाचा जो काही कायदा आहे त्याच्या अनुषंगानं रोहित शर्मा यांनी केलेला हा प्रश्न आहे. इथं पुढे जे ठाकरेंच्या कालचं जे काही जनता न्यायालय होतं त्याच्या संदर्भातला फोटो छापलेला आहे. व्हीप आमचाच, व्हीप म्हणजे चाबूक, तो लाचारांच्या नव्हे तर शिवसैनिकांच्या हाती शोभतो, हे उद्धव ठाकरेंचं विधान वापरलेलं आहे. आणि त्याचबरोबर होऊन जाऊ द्या निवडणुका, मी माझी मशाल घेऊन येतो, चोरांनी आमचा चोरलेला धनुष्यबाण घेऊन यावं, असं उद्धव ठाकरेंचं जे विधान आहे ते दिलेलं आहे. आणि उद्धव ठाकरेंचं जे भाषण आहे त्यांनी जे काही महत्त्वाचे मुद्दे मांडले होते ते इथं दिलेले आहेत आणि कालच्या त्या पूर्ण याचं वार्तांकन करण्यात आलेलं आहे. याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर काल ठाकरेंनी ज्या पद्धतीनं नार्वेकरांवर टीका केली होती ती कशा शब्दामध्ये केली याच्या अनुषंगानं एक प्रतिक्रिया जी आहे किंवा ठाकरेंच्या भाषणातला एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो इथं आपण ऐकूयात. आणि त्याचबरोबर राहुल नार्वेकरांनी कशा पद्धतीनं ठाकरेंनी केलेल्या या टीकेला उत्तर दिलेलं आहे त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आता आपण या लाईव्हमध्ये ऐकूयात.
पण निवडणूक आयोगावरती एक केस करायला पाहिजे. नाही सांगतो, कारण त्यांनी आपल्याला कामाला लावलं होतं. तुम्हाला सगळ्यांनी मी सांगितलं होतं आणि जवळपास 19,41,000 आपण शपथपत्र आणि 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती प्रतिज्ञापत्र लिहिली होती. मग निवडणूक आयोग काय त्याच्याकडे गाद्या पुरवल्या नाही, सरकार निवडणूक गाद्या करून झोपले त्याच्यावर. एक तर ते स्वीकारा, आमच्या बाजूने आमचा जो हक्क आहे तो आम्हाला द्या, नाही तर आमचे 19,41,000 इंटू किती असतील पैसे आम्हाला परत द्या. हा मोठा घोटाळा आहे, निवडणूक आयोगाचा घोटाळा आहे हा. पैसे सामान्य शिवसैनिकाचे गेलेले आहेत. तिकडे कोणी असे जगातले 2 नंबरचे श्रीमंत आमचे कोणी मित्र नाही आहेत की जे पैसे देतील आणि आम्ही अर्ज भरून घेऊ. ईडी सुद्धा त्यांचाच नोकर आहे, सगळेच नोकर आहेत त्यांचे. मी आता उघडपणाने बोलतो, आणखीन काय करणार आहेत आणि काय करतील? तुम्ही बसलात ना इकडे, बघून घ्याल तुम्ही, मला काय चिंता. मी इलेक्शन कमिशनच्या विरोधात यापूर्वीच सर्वोच्च न्यायालयात गेलेलोच आहोत. आज मी जो मुद्दा काढला तो जवळपास 19,41,000 एवढी प्रतिज्ञापत्र, शपथपत्र, आणखीन सदस्याचे अर्ज, याचं कारण त्यावेळेला निवडणूक आयोगाने आम्हाला हे दिलं होतं, बंधनकारक केलं होतं. आणि तुमच्या लक्षात असेल की त्या काळामध्ये तुमच्यापैकीच काही जणांनी, म्हणजे मी चुकीच्याने नाही बोलत, आज ही बातमी दाखवली होती की शिवसेना खोटी शपथपत्र सादर करते. माझ्या शिवसैनिकांच्या घरात गावागावामध्ये यांनी पोलीस पाठवले होते आणि हे तू शपथपत्र भरलेस का एवढी त्यांनी खातरजमा केली होती. ती खातरजमा केल्यानंतर जर तुम्ही ती सगळी शपथपत्र केराच्या टोपलीत टाकणार असाल तर त्याच्यासाठी जो माझ्या शिवसैनिकांचा खर्च झालाय तो निवडणूक आयोगाने आता त्यांना द्यावा परत.
99च्या घटनेमध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे की शिवसेना पक्षप्रमुख हे पद सर्वोच्च पद असेल, परंतु सर्वोच्च निर्णय घेण्याची अधिकार हे राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे. आणि म्हणून मी माझ्या निर्णयात पण ते उल्लेख केलेला आहे की केवळ पक्षाध्यक्षांची मर्जी म्हणजे संपूर्ण पक्षाची मर्जी हे आपल्याला ग्राह्य धरताच येणार नाही. त्याची दोन कारणं मी दिली आहेत की एक तर संविधानामध्ये तशी तरतूद नाही आहे शिवसेनेच्या 99च्या संविधानामध्ये ही स्पष्ट तरतूद आहे की जरी पक्षाचे प्रमुख म्हणजे प्रेसिडेंट किंवा शिवसेना प्रमुख हे सर्वोच्च पद जरी असलं तरी सर्वोच्च निर्णय घेण्याचे अधिकार हे राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे. त्यामुळे जर पक्षाच्या अध्यक्षांनी एखादा निर्णय घेतला तरीही त्याला राष्ट्रीय कार्यकारिणीचा पाठिंबा असणं आवश्यक आहे. आणि हे केवळ इन्फरन्सवरनं काढता येणार नाही, त्या संदर्भात तशी स्पष्ट रिटर्न ऑब्झर्वेशन राष्ट्रीय कार्यकारिणीचं असणं आवश्यक आहे, नंबर 1. आणि नंबर 2, आपण जर विचार केला तर मी डिसेंटबद्दल पण माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. केवळ राजकीय पक्षात मतभेद असणं म्हणजे राजकीय पक्षातल्या व्यक्तींनी आपल्या स्वइच्छेने राजकीय पक्षाचा त्याग केला आहे असं समजणं अत्यंत चुकीचं आहे. कारण डिसेंट हे डेमोक्रेसीमधलं कार्डिनल प्रिन्सिपल आहे. डिसेंट म्हणजे मतभेद असणं हे प्रत्येक लोकशाहीत अभिप्रेत असणारी ही भूमिका आहे. आणि जर का आपण असं ग्राह्य धरलं की अध्यक्षांची भूमिका म्हणजेच संपूर्ण पक्षाची भूमिका, उद्या जर अध्यक्षांनीच पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जायचा निर्णय घेतला तर ती भूमिका पक्षाची भूमिका समजून सगळ्यांना त्यांच्या पाठी फरफटत जायला लागणार, एक. आणि नंबर 2, जर का अध्यक्षांच्या विचाराच्या विरुद्ध जर पक्षातील इतर लोकांनी एखादं मत व्यक्त केलं तर अध्यक्ष ते मत पक्षविरोधी आहे असं समजून त्याला परत डिस्क्वालिफिकेशन, अपात्रतेची कारवाई त्याच्यावर चालू करणार. त्यामुळे अशी भूमिका घेणं हे संसदीय लोकशाहीसाठी हे अत्यंत अयोग्य आहे असं मी माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये क्लिअरली म्हटलं आहे.
सर, यालाच एक धरून आहे की विधिमंडळाचं बहुमत जे आहे ते शिंदेकडे.
Question, Rahul ji, just one minute. Just one question. Rahul ji, just one, in the light of what you said just now, does it mean that the 2018 Constitution
sir, Marathi.
Sir, Marathi, Marathi Marathi होऊ द्या ना मग मला लाईफ.
of Shiv Sena itself is constitutionally untenable?
तर ह्या दोन प्रतिक्रिया आपण ऐकल्या. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे भाजपच्या अनुषंगानं. भाजपचे Amit Shah हे केंद्रातले मंत्रीच नाही तर भाजपचे एक प्रमुख नेते आहेत. निवडणुकांच्या अनुषंगानं विशेष रोल राहतो त्यांचा. आणि जर आपण पाहिलं असेल तर आतापर्यंत भाजपच्या जितक्या पण महत्त्वाच्या बैठका आहेत त्याच्यामध्ये Amit Shah यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, काही सूचना दिलेल्या आहेत. काल त्यांनी एक महत्त्वाचा आणि मोठा मेसेज दिलेला आहे. काल जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये भाजपच्या नेते, पदाधिकारी आणि जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना एक महत्त्वाचा आणि मोठा सूचना किंवा आपण म्हणूयात की एक संदेश हा Amit Shah आंनी दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की भाजपनं 30 वर्ष सत्तेमध्ये राहावं यासाठीची तयारी करा असा संदेश हा Amit Shah यांनी दिलेला आहे. अर्थात या सगळ्याचं जो काही पार्श्वभूमी होती ती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं गोष्टी तयार करणं, त्याच्यासाठीची पार्श्वभूमी तयार करणं, त्याच्यासाठीच्या ज्या सूचना आहेत ते देणं होतं. या बैठकीमध्ये 3 महत्त्वाचे मुद्दे सांगण्यात आले. पहिला एक म्हणजे कोणावर फोकस करायचा आहे. हा फोकस करण्यासाठी नव उमेदवार, महिला बचत गट म्हणजे विशेषत्वानं महिला मतदार आणि त्याचबरोबर आदिवासी भागातून येणारे जे मतदार आहेत त्यांना भाजपकडनं लक्ष केलं जाणार आहे किंवा त्या मतदारांवर भाजपचा यंदा डोळा असणार आहे. त्यासाठीच्या ज्या काही तरतुदी आहेत, केंद्रीय योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा पुढाकार घ्या आणि इतरही योजना पोहोचवा, पण मात्र या 3 गटांना टार्गेट करा अशा सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की जसं मी अगदी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे की 30 वर्षांसाठीची जी तयारी आहे ती या लोकसभा निवडणुकीसाठी करा असा एक महत्त्वाचा उल्लेख हा Amit Shah यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख आहे ते म्हणजे की बूथ स्तरापर्यंत मतदारांच्या अनुषंगानं जे जे करता येईल ते ते सगळं करा अशा थेट शब्दामध्ये Amit Shah यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या जी काल दिल्लीतली बैठक होती त्या बैठकीमध्ये राज्यातले सुद्धा काही महत्त्वाचे मंत्री होते, नेते होते. याच्यामध्ये चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, राम सातपुते, अतुल सावे, हर्षवर्धन पाटील, रवींद्र चव्हाण हे या बैठकीमध्ये उपस्थित होते. आता हे या बैठकीमध्ये उपस्थित होते हे वेगळं सांगण्याचं कारण असं आहे ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या काही नेत्यांना लोकसभा निवडणूक लढवावी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे, असं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. त्याच पार्श्वभूमीवर हे जे नेते तिथे होते कदाचित यांची नावं ही लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांच्या यादीमध्ये असू शकतील. तसंच महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे 2019 मध्ये ज्या 164 जागांवर भाजपचा पराभव झाला होता त्या 164 जागांसाठीचे जे उमेदवार आहेत ते जानेवारीच्या शेवटच्या किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये भाजपकडनं जाहीर केले जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की भाजपनं आता प्रभारी ठरवलेले आहेत, तब्बल 12 प्रभारी ठरवलेले आहेत आणि त्या प्रत्येक प्रभारीवर जबाबदारी महत्त्वाची दिलेली आहे. एक म्हणजे या 12 प्रभारींकडे 3 ते 4 लोकसभा मतदारसंघांची जबाबदारी असणार आहे. दुसरं म्हणजे हे 3 ते 4 लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार, संभाव्य उमेदवार असू शकतात, कोणाचं नाव दिलं गेलं पाहिजे, कोणाला उमेदवारी दिली गेली पाहिजे याच्याबद्दलची यादी बनवण्याची जबाबदारी या प्रभारींवर देण्यात आलेली आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की या 12 जणांवर दिलेली जी लोकसभा मतदारसंघांची जबाबदारी आहे ती जिंकवून आणण्याची जबाबदारी सुद्धा या 12 प्रभारींवर असणार आहे. जर आपण बघितलं तर 12, 3 ते 4 म्हणजे साधारण 4 जर का आपण गृहीत धरलं तर जवळजवळ सर्वच्या सर्व 48 जागांसाठी भाजपनं महाराष्ट्रामध्ये तयारी केलेली आहे आणि त्यासाठीची जबाबदारी देत असताना ज्या 12 प्रभारींची नियुक्ती केलेली आहे, एकंदरीत आपण असं म्हणू शकतो की 48 लोकसभा मतदारसंघावर भाजप विशेषत्वानं काम करणार आहे या प्रभारींच्या माध्यमातून, असा याचा आपण अर्थ काढू शकतो. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे Prakash Ambedkar आणि राहुल गांधी यांच्या संदर्भातली.
Prakash Ambedkar, राहुल गांधी किंवा आपण असं म्हणूयात की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यामध्ये सातत्यानं ज्या पद्धतीनं शाब्दिक हल्ले एकमेकांवर सुरू आहेत, खरं तर काँग्रेसकडनं पृथ्वीराज चव्हाण म्हणजे महाराष्ट्रातले जे नेते आहेत तेच बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण प्रकाश आंबेडकरांकडनं किंवा प्रकाश आंबेडकरांच्या नेत्यांकडनं ज्या पद्धतीनं काँग्रेसवर सातत्यानं टीका केली जाते आहे त्याच्यावरनं प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस ही एकत्र येईल का, त्यांच्यात जवळीक निर्माण होईल का, असा प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. पण मात्र काल राहुल गांधींनी दिलेल्या पत्राला प्रकाश आंबेडकरांनी उत्तर दिलेलं आहे. राहुल गांधींनी त्यांना भारत न्याय यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठीचं निमंत्रण दिलं होतं. प्रकाश आंबेडकरांनी ते निमंत्रण स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी एक गोष्ट सांगितली ते म्हणजे की आम्ही या भारत न्याय यात्रेमध्ये सहभागी होऊ, पण त्याच्या आधी इंडिया आघाडीमध्ये आम्हाला घेतल्याचं आणि महाविकास आघाडीमध्ये आमचा समावेश केल्याचं जे पत्र आहे ते लेखी स्वरूपात द्यावं किंवा लेखी स्वरूपात आम्हाला या गोष्टी द्याव्यात आणि मग आम्ही हसत हसत या भारत न्याय यात्रेमध्ये येऊ, नाहीतर लोकांना गैरसमज होतील की आम्ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे घटक आहोत जर आम्ही भारत न्याय यात्रेमध्ये तुमच्याबरोबर दिसलो तर. अशा पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांनी आपला जो स्टँड आहे तो क्लिअर केलेला आहे आणि कुठेतरी पुन्हा एकदा इंडिया आघाडीमध्ये सहभागी केल्याचं आणि महाविकास आघाडीमध्ये सहभागी केल्याचं लेखी स्वरूपात देण्याची मागणी ही वंचित बहुजन आघाडीकडनं करण्यात आलेली आहे. आता मी जो मुद्दा म्हटला त्याप्रमाणे प्रकाश आंबेडकर आणि राहुल गांधी यांची जवळीक वाढते आहे का, किंवा प्रकाश आंबेडकर आणि गांधींची जवळीक वाढते का, किंवा वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची जवळीक वाढते का, तर याच्या आधी फक्त पत्रव्यवहार होत होता. जे पत्र आपण लिहिलेलं आहे त्या पत्राला अजून उत्तरही आलं नाही अशी वंचित बहुजन आघाडीचं म्हणणं होतं. आता अशा पद्धतीनं थेट निमंत्रण आलेलं आहे आणि या निमंत्रणाचा आपण स्वीकार करतो आहोत. मात्र या सगळ्याबद्दलचा जेव्हा स्वीकार करतो आहोत तिथं सहभागी होण्यासाठी आम्हाला या गोष्टी हव्या आहेत अशा पद्धतीची थेट थेट चर्चा ही झाल्याचं आपण पाहायला मिळत आहे. म्हणजे काँग्रेसकडनं पत्र आलेलं आहे आणि प्रकाश आंबेडकरांना त्याला उत्तर सुद्धा दिलं गेलेलं आहे. याच्या आधी प्रकाश आंबेडकरांना पत्र लिहिली जात होती, पण मात्र प्रेस कॉन्फरन्समध्ये याच्या सगळ्याबद्दलचे उत्तर दिली जात होती. तर असं आपण म्हणूयात की कुठेतरी जवळीक निर्माण होण्याची ही सुरुवात आहे. आता जी प्रकाश आंबेडकरांची अट आहे ती म्हणजे की इंडिया आघाडीमध्ये सहभागी केल्याचं आणि महाविकास आघाडीमध्ये सहभागी केल्याचं पत्र देण्यात यावं. खरं तर संजय राऊतांनी ज्या दिल्लीमध्ये काही दिवसांपूर्वी बैठक झाली होती त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांना आपण इंडिया आघाडीमध्ये घेतलं असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. पण आता हेच रिटर्नमध्ये द्यावं असं तेव्हा जसं म्हटलं होतं वंचित बहुजन आघाडीने, तसंच पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकरांनी राहुल गांधींच्या भारत न्याय यात्रेमध्ये सहभागी होण्याच्या निमंत्रणावर सुद्धा म्हटलेलं आहे. याच्या पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी थंडीच्या अनुषंगानं आहे. तिथं उत्तरेकडे मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होते आहे आणि कुठेतरी पंजाब हरियाणामधली जी थंडी आहे ती आता महाराष्ट्रापर्यंत सुद्धा पोहोचायला लागली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी तापमानाचा पारा घटतो आहे. मुंबईमध्ये काल किमान तापमान हे 20 अंश सेल्सिअस होतं, तर कमाल तापमान हे 30 अंश सेल्सिअस इतकं होतं. एकंदरीतच मुंबईमध्ये सुद्धा गारवा वाढलेला आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.